You मा मम्मी. काय झालं बाबा हे? फर्स्ट टाइम एवढ्या रोडला ट्रॅफिक झालंय हं.
दररोज
एवढं
कामाची टायमिंग आहे.
आता आपण रोज प्रत्येक वेळेस सकाळचं उठतो तर कुठे एवढं?
रोहितच्या फ्रेंडच्या घरून आम्ही आलो. आल्यानंतर रोहितला कामावरती जायचं होतं, त्यामुळे पटकन स्वयंपाक करायला घेतला. तर इकडे वांग्याची भाजी बनवत होते मी. रात्री वांग्याची म्हणजे मी सगळा भाजीपाला आणला होता आणि रोहितनं पण येताना थोडा आणला होता, त्यामुळे इकडं वांग्याची रस्सा करायचा होता, कारण चपातीचं पीठ नाही आहे आणि एवढ्याच आठवड्यात मला असं नाही का वेळच नव्हता ते न गहू वगैरे नीट करत बसायला, त्यामुळे बाजरीचंच पीठ फक्त मी आणलं होतं दळून. आणि एवढं तीन चार दिवस झालं बा भाकरी भाकरी चालली ती. रोहित पण आता म्हटला आता चपाती कर, खूप दिवस झालं चपाती खाल्ली नाही, पण म्हटलं आता आजच्या दिवस ॲडजस्ट कर कसं तरी. पण मी अजूनसुद्धा आणलेलं नाही आहे. आता बघूया आज कसल्याही परिस्थितीत जावंच लागेल, कारण आज पाहुणे येणार आहेत, त्यामुळे तर लागेनच चपातीचं पीठ. पण बघूया आता वेळ मिळाला तर जाईन. तर इकडे वांग्याची भाजी मी तुम्हाला माझ्या आजीच्या पद्धतीने दाखवते. म्हणजे मला माझी आजी बोलली होती की तेल आणि मीठ टाकून जर वांगं शिजवलं ना कमी गॅसवरती तर वांगं खूप पटकन शिजतं, आपल्याला जास्त वेळ जात नाही वांगं शिजण्यासाठी. आणि खरंच मी हे ऑब्झर्व केलं आहे की वांगं ना तसं पटकन शिजतं, पण माझ्या नणंदबाई मला बोलल्या होत्या की तसं वांगं शिजत नाही व्यवस्थित, देठ हे होतात. पण माझं तरी प्रिडिक्शन असं आहे की ते वांगं शिजतं, पण इकडे ते तुम्हाला लागलेलं दिसेल, कारण रोहितचं माझा थोडासा वाद झाला, त्यामुळे मी बेडरूममध्ये गेले होते तिकडे रोहित भर भुनभुन करत करत, आणि इकडं वांगं तोपर्यंत करपलं, असं झालं. पण तेलामध्ये वांगं शिजतं. तुमचा पण एक्सपिरियन्स काय असेल तर मला नक्की सांगा. पण मला शिकवताना आम्ही मी आणि माझी आजी कुठली रेसिपी करत होतो, वांग्याची करत होतो, पण जे हिरवं वांगं असतं ना, भरलं वांगं हिरव्या मिरचीचं, ते करत होतो. आणि मग तेव्हा मला आजीने तेलात शिजवायला लावलं, त्यानंतरनी मग हिरवं मिरची वगैरे असं भरलं वांगं शिकवलेलं. पण मी अशा आपलं लाल तिखटाचा जो रस्सा असतो ना त्याला पण मी तसंच शिजवते तेल आणि मिठामध्ये. पण माझ्या नणंदबाई बोलल्या की तसं वांगं शिजत नाही आहे. पण माझा तरी हा एक्सपिरियन्स आहे आणि तुमचा पण एक्सपिरियन्स शेअर करा, असं काही नाही होणार, मला काही वाटत नाही. जर चुकलं तर नक्कीच सांगत जा. त्यानंतर इकडे शेंगा ज्या माझ्या एका फ्रेंडनी दिल्या होत्या मला, ओल्या होत्या, त्या खाण्यासाठी दिल्या होत्या, पण त्या तशाच राहिल्या, वेळच भेटला नाही. मग त्या आता मी फोडून टाकते भाजीमध्ये. बचत करायची शिका, चांगलं होईल सगळ्यांचंच आपलं.
तर इकडं बघा रस्सा केला मी आणि त्याचसोबत बाजरीची भाकरी. आणि खरंच सांगते रस्सा खूप छान झाला होता. तर मला वाटलेलं करपले म्हटल्यानंतरनी रस्सा चांगला नाही होणार, पण रोहितला रस्सा खूप आवडलेला, त्यांनी दोन टाईम खाल्ला. आणि तुम्ही मला नेहमी कमेंट्स करता की तू भाकरी व्यवस्थित भाजत नाही, तर विषय असा आहे की रोहितला थोडी जरी करपली ना भाकरी खूप कालवा करतो तो, तुम्हाला नाही माहीत. त्यामुळे ना मी खूप काळजी घेते, जास्त वेळ ठेवत नाही तव्यावरती. त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल अशी भाकरी फुगलेली असती पण ती गव्हाळ असते. असं पुर पुर थोडं जरी करपलेली दिसली ना तर रोहितला अजिबात आवडत नाही, त्यामुळे तो चिडतो. म्हणून मी अशीच भाजते. आता तुम्ही सगळे नावं ठेवा, त्याबद्दल काही नो कमेंट्स, त्याच्यासाठी मला तसं वागावं लागतं.
तर फ्रेंड्स, आम्ही चाललोय आता नांदेड सिटीमध्ये, थोडंसं काम आहे. तर कारभारी बोलले चला तुम्हाला बदाम शेक पाजतो. तर फ्रेंड्स, आम्ही आलोय. रोहितचा मोबाईल दोन तीन दोन दिवस झाले पाण्यात भिजल्यामुळे खराब झालाय, तो टाकलाय, तो नेण्यासाठी आलो डी सी मध्ये.
हा ना.
तर फ्रेंड्स, रोहितचा मोबाईल तर इथं झाला नाही नीट,
मदरबोर्ड किती मग जाईल? मदरबोर्ड लय मागेल सतरा हजार.
सॅमसंग केअरला न्यायला लावलाय. तर आता बघूया, तो त्याचा तो जाईन नंतर नी. त्याच्याकडे आता सध्या आहे दुसरा मोबाईल जुना, तो यूज करतोय तो. आणि आत्ता मी एस पी डी पी खायला आलो इथं नांदेड सिटीमध्ये. मला इथली आवडती खूप, त्यामुळं मी जेवण केलेलं, पण मी नव्हतं काय खाल्लं, राईस थोडासा खाल्लेलं. म्हणलं खाऊन जावं आलोय तर. तर आता मी रोहितने मगाशी मला असं असं केलं, पकडलेलं ते ना नाकातलं पडलं, म्हणजे हरवलं नाही, अंथरुणावरच पडलं. तर चला आम्ही चाललोय जरा बाहेर. बाहेर म्हणजे आमच्या पाहुणे आले त्यांना भेटण्यासाठी चाललोय. आणि डीमार्टला पण थोडंसं शॉपिंग करायची आहे, कारण उद्या खूप खूप स्पेशल गेस्ट येणार आहेत, त्यासाठी. तर चला.
तर फ्रेंड्स, दुसऱ्या दिवशी आम्ही आलो त्यांना भेटून, कारण त्यांना व्लॉगमध्ये नाही घेतलं मी, कारण काही प्रॉब्लेम्समुळं मी नाही घेत त्यांना कोणालाच तिकडच्यांना व्लॉगमध्ये, म्हणजे त्या रोहितच्या फ्रेंड्सना.
काय काय?
तर इकडे आल्यानंतर मी आज सकाळी लवकर उठून आलो होतो, तिथं मी काही पाणी वगैरे काहीच नाही पीत बसली, कारण पाहुणे पण होते. मग इथंच आल्यानंतर मी पहिल्यांदा पाणी पिलं, कारण पाणी पिल्याशिवाय माझा दिवसच चालू होत नाही, अशी एनर्जीच येत नाही. जसं भरपूर जणांना चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही, तसं माझं आहे. मला कोमट पाणी पिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होऊच शकत नाही.
पाणी लागतंच मला उठल्या उठल्या एक ग्लासभर. कोमट पाण्याशिवाय माझा दिवस चालू होत नाही, तर तेच घेत होते. मी तिकडं बघते त्या ग्लासकडं. विषय असा झाला की ते तूपच हे होत नव्हतं, खाली जात नव्हतं. म्हणून मी ऑब्झर्व करते की हे तूप वरती का तरंगतंय. आणि त्यातून थोडंसं पाणी थंड झालं. रोहितचं माझं तिथं गप्पा चाललेल्या, त्यामध्ये तो पाणी थंड झालं आणि त्यामुळे I think ते तूप गोठाय सुरुवात झाली होती असं वाटलं मला. कारण आपण असं मिक्स केल्यानंतर ते पाण्यात मिक्स होतं ना, ते तसं नव्हतं होत, ते वरतीच असं तरंगत होतं. ते कशामुळे जर को काय असेल त्याचे वेगळं काय रिझन तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर इकडं रोहितने काल भाजी घेऊन आला होता. मला खूप दिवसांपासून मेथीची भाजी खायची इच्छा होती, म्हणून म्हटलं की आज करून टाकावी. तर तुम्ही तुम्हाला माहिती आहे मी माझ्या नवऱ्याला नेहमी म्हणते की कळकुट आहे कळकुट आहे. तर आता मी इथं भाजी एकटी नीट करत होते, पाठीमागून आला आणि ओला हात खिडकीतून शिंपडत होता. तुम्ही बघा आता इकडे पुढे.
रोहित शांत बस, आयुष्यात तेवढंच येतं मला, दुसरं काही येत नाही. कॅमेरा अरे इकडे दे ना. हा असू दे, बालिश असू दे, पण काळं असणं काही वाईट नसतं काय. अरे झालं, तू कशाला येतो इथं मग?
मी जा ए. तर फ्रेंड्स माझं एक शूट चाललंय, कारण ते मला अर्जंट द्यायचे. ते बोलले आम्हाला आत्ताच आत्ताच द्या करून, म्हणून आता करते, जाऊ दे देऊ ते करून. तर हे क्लिओचं आहे बरं का, किचन क्लीनर आहे. आणि मी आता जस्ट ट्रायच करते, पण प्रोडक्ट खरं छान आहे. मला असं वाटलेलं की एवढं नसेल चांगलं, एट वीसचे कशा आहेत तवा क्लीनर वगैरे तशा, पण प्रोडक्ट खरं चांगलं आहे. थोडं नॉर्मल स्प्रे केलं ना निघून जाते, थोडं हलकं आहे आणि थोडं रफ जास्त करायला लागतंय, पण प्रोडक्ट चांगले हे, घेऊ शकता तुम्ही हे प्रोडक्ट, खरंच चांगले क्वालिटी. तर नक्कीच ट्राय करा, मी तुम्हाला दाखवीन बिफोर अँड आफ्टर ह्या व्लॉगमध्ये. आणि माझं स्टोरेज फुल होतं आहे, त्यामुळे ना मला डिलीट करावं लागतं आहे. मला आता ना सेकंड व्लॉग चालू करायचा आहे माझा, कारण आपल्या घरी गेस्ट येणार आहेत, मी रात्री म्हणलं तसं ते आलेले पण आहेत. त्याच्या अगोदर मला हे शूट करून द्यायचं आहे, कारण ते आल्यानंतर मी मला काहीच करायला जमणार नाही. तर चला बाय, बघते तुम्हाला दाखवते मी याच्या पुढे before and after. Best best product आहे, तुम्ही ह्याच्यासोबत जाऊ शकता आणि स्वस्त पण आहे. तर फ्रेंड्स चला आजच्या व्लॉगचा मी एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून जावा करून जावा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे.